नमस्कार, मी Laxman walde कन्नडकर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे कुणी लोन देतं का लोन. कुणी लोन देतं का लोन? नाही ना. एका इमानदार कर्जबाजाऱ्याला कुणी लोन देतं का लोन? एक इमानदार माणूस हतबल होऊन निराशा घेऊन जगणं उपजत करायला निघाला. अशा या बेसहारा माणसाला कुणी लोन देतं का रे लोन? मार्केटमध्ये किंमत कमवलेल्या माणसाला बँक फायनान्सवाले इन्कममध्ये बसत नाही म्हणून टाळताय. अशा कर्जबाजारी माणसाला कुणी लोन देतं का लोन? क्रेडिट जोरावर असलेल्या माणसाची आज जराशी परिस्थिती खालावली आहे. एक विखुरलेला माणूस मदतीचा हात मागतोय, भागवता का रे वेळ त्याची? देता का रे कुणी लोन देता का लोन? बँकांच्या फायनान्सच्या दारी पायघड्या घालून घालून उंबरठे झिजवणाऱ्या हतबल झालेल्या इमानदार माणसाला कुणी लोन देतं का लोन? हवं तर सगळी प्रॉपर्टी तारण ठेवून द्या. या इमानदार माणसाचा टाइम खराब आहे, त्याला कुणी जामीनदार होतं का? कुणी लोन देतं का लोन? या गरजूवंतावर एकदा मेहरबानी करा. आता लय गरज आहे, लय थकलोय पायपीट करून बँकांच्या. तुम्ही मागाल ते गहाण ठेवू, कुणी विना जामीनदार लोन देतं का रे? ओ बाबांनो, कुणी लोन देतं का लोन? आता नाही म्हणू नका, लोन द्या हो लोन. एका इमानदार कर्जबाजारी माणसाला कोणी लोन देतं का लोन? धन्यवाद.